तर इथे मॅगी बनवून रेडी झाली सरस्वतीची. बघू शकता किती सुंदर वाटते ना सरस्वती?
हो.
कसं वाटलं सरस्वतीला मॅगी आज बनवायला?
छान.
छान.
खूप छान.
हो का? हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे सरस्वती चाय पिते सकाळ सकाळी. सरस्वती बघा काय खाते चहामध्ये.
पापडी आणि बटर.
पापडी आणि बटर खाते सरस्वती चहामध्ये. सरस्वती आज काय बनवणार आहे ना?
हां.
काय बनवणार आहे?
मॅगी.
सरस्वती आज मॅगी बनवणार आहे. बरं, सरस्वतीच्या हातची मॅगी खाऊन बघू कशी लागते. पहिल्यांदा बनवणार आहे, कशी बनवते बघू बरं आपण. माझा चाय पिऊन झालंय आणि सरस्वती, सरस्वतीच्या पप्पा पितात. इथे पितात सरस्वती चाय. माझा पिऊन झालंय. एवढी मोठी वाटी घेऊन बसले, एवढा चाय. इथे कढई ठेवले सरस्वतीने आणि बघा पाणी घेऊन आले, ओतते. बस एवढं. आणि इकडे मी तिला कापून दिले मिरची, टमाटर आणि कोथिंबीर. आता हे काय करणार?
गरम होऊ दे थोडं.
गरम?
हो.
बघू सरस्वती. <laughs> मी मॅगी बनवायची सरस्वतीने बघितली. इथे बघा तीन ना सरस्वती?
हो.
तीन पॉकेट 5-5 रुपयेवाले ना. सरस्वतीच्या हातची खाऊन बघू आज मॅगी. आणि मी इथे ठेवले तवा, सरस्वतीने ठेवले हे कढई. मी इथे बनवते एक दोन भाकरी ना.
हो.
थोडं नमक टाकून घेतले त्याच्यामध्ये सरस्वतीने ना.
हो.
आणि आता उकळी आल्यावर मॅगी टाकून घेणार. <coughs> खोकला झाला मला. इथे बघू शकता सरस्वतीला कसे टाकते. तसेच टाक ना, असे मोठेच.
माझा तवा पण गरम झाले आणि इथे मी थोडंसं चावलाचं पीठ घेतले, ते मी आता मळून घेते. उकळी आले, दोन करून टाक पटापट. असे ते शिजतात मग नंतर मग ते पाणी वाटते जास्त सरस्वतीने ठेवले का?
हो.
इथे सरस्वतीने टाकून घेतले मॅगी मसाला, टमाटर, कोथिंबीर पण तिने टाकले. <laughs> उकळी येऊ दे. माझा तवा पण गरम झाले. तर इथे सरस्वतीची मॅगी शिजते मस्त अशी हलवते. <laughs> जाम खुश झालाय सरस्वतीला बघा. <laughs> पहिल्यांदा मॅगी बनवते. बघा तिची मॅगी कशी दिसते ना. <laughs> मस्त असे कलर आलाय ना सरस्वती?
हो.
तर इथे मॅगी बनवून रेडी झाली सरस्वतीची. बघू शकता किती सुंदर वाटते ना सरस्वती?
हो.
कसं वाटलं सरस्वतीला मॅगी आज बनवायला?
छान.
छान.
खूप छान.
हो का?
आज मी बनवली, खूप छान.
मस्त वाटते ना?
हो.
बनवून रेडी झाले तर गॅस बंद करते आता. सरस्वती, आता गॅस बंद कर. हा, आणि इकडे माझ्या भाकरी. तर इथे माझ्या भाकरी पण चावलाच्या मस्त अशा बनतात. मी बनवून घेते मस्त असे. मस्त असे भाकरी बनवून घेते मी चावलाच्या पिठाच्या. इकडे ठेवले, बनवून घेते. तर एवढ्या भाकरी बनवून रेडी झाले. लास्टची भाकर आहे तव्यावरती आणि इकडे बनवून रेडी झाले मस्त असे. त्याला पण पलटून घेते. सरस्वतीची मॅगी मस्त असे बनवून रेडी झाले, बघू शकता. टेस्ट करून बघते सरस्वती, कसं लागते सरस्वती बघ.
मस्त.
हा?
मस्त लागतं, एक नंबर लागतं.
कढई खाली. सरस्वतीने डब्यामध्ये भरले थोडे थोडे, भाऊ आले त्याला नेऊन दिले आणि बाकीचे ती खायला लागले. थोडे मी खाले ना. मस्त लागते सरस्वतीच्या हातचं. मी पण खाले.
खरं का?
आता मॅगी खाऊन झाली. सरस्वतीने बनवलेली मॅगी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.